उद्या 26 एप्रिल दुपारी 1 वाजता राजापूरच्या राजीव गांधी पटांगणात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या प्रचाराची सभा होणार आहे. बरोबर 12 वाजता जनतेने आणि कार्यकर्त्यांनी सभामंडपात पोचायचं आहे, अशी तुमच्या माध्यमातून मला पहिलं निमंत्रण द्यायचं होतं, कारण थोडा वेळ पुढे मागे झाला होता. त्यामुळे ती सभा 1 वाजता सुरू होईल उद्या दुपारी राजापूरला. त्याच्यानंतर बुधवारी 1 मेला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांची प्रचारसभा होईल सिंधुदुर्गामध्ये. ठिकाण लवकरच निश्चित होईल, परंतु ती दुसरी सभा असेल. आणि 3 मेला देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांची जाहीर सभा होईल, प्रचार सभा होईल रत्नागिरीमध्ये. या भागाचे महायुतीचे उमेदवार माननीय नारायणराव राणे साहेब यांना भरघोस मतांनी लोकसभेवर निवडून पाठवण्याचा चंग महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी बांधलेला आहे. सर्व पक्षाची मंडळी महायुतीतली कामाला लागलेली आहेत आणि या तिन्ही सभांना महायुतीचे सर्व कार्यकर्ते आपल्या आपल्या बूथवरून या सभेला येणार आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.